1500 रुपये दिले आता शांताराम लाड भाऊ, निलेची लाड दादा यांच्याकडून. नवनाथ दादा कसा वेळा खरंच thank you so much. सौजन्य पाहते दत्ता गालवे, दत्ता गालवे असतील. चला कॅमेरामॅन प्लीज.
करण संदीप दाला खेळू दे, करण संदीप लालला खेळू दे प्लीज, रिक्वेस्ट.
पंचांचा सत्कार खरंच यायचे कुलदीप सर, कुलदीप सर या तुमच्या इथे मान सन्मान करूया. संदीप पाटील सर तुम्ही देखील या. संदीप पाटील सर आपण पंचांचा करूया मान सन्मान. चला वन टीम दादा, नितीन दादा सर्व टीम प्लीज. नितीन दा, नितीन थोडी टीम बोला प्लीज, थोडं सहकार्य करा प्लीज. यायचं युनाईट सर सहकार्य करा. अमरक संघ थोडंसं पुढे निलू. यायचं कुलदीप सर इथे करता पंचांचा आपण मान सन्मान, ज्यांच्यामुळे एवढी मोठी स्पर्धा पार पडते. पंचांना देऊया मानाची शाल आणि प्रेमाचं पुष्प इथे देऊन करूया पंचाचा सत्कार. खरंच एवढी मोठी स्पर्धा आणि पंचांचं कौतुक करणं खूप गरजेचं असतं. आपण मेन पंच पाहतोय. टाळ्या मित्रांनो या पंचांसाठी. आपण मेन पंच पाहतो कुलदीप सर यांच्यासाठी खरंच टाळ्या होत्या सर्व आयोजन कमिटी मित्रांनो, टाळ्या होऊ द्या सरांसाठी. चला प्लीज अमरक संघ थोडे सर्व टीम या जवळ मित्रांनो, दोन्ही टीम थोडे सहकार्य करा. मेन पंच पाहतो आपण कुलदीप सर, खरंच कौतुक असेल या पंचांचं. Thank you so much Kuldeep sir, thank you so much म्हणून धन्यवाद. यायचं संदीप सर, खरंच आपले गेल्या वर्षाचे पंच संदीप पाटील सर असतील, त्यांचं देखील करूया इथे मान सन्मान. या मॅचला असते देखील उपस्थित होते, त्यांना देखील देऊया मायेची शाल प्रेमाचं पुष्प देऊन करूया दादाने सत्कार. प्लीज गणेश दादा, संदीप सरांचा देखील करा सत्कार. मायेची शाल प्रेमाचं पुष्प देऊन दादांचा करूया सत्कार. एकदा या पंचांसाठी देखील मित्रांनो खरंच सकाळ सकाळी उभ्या उन्हामध्ये उभं राहणं मित्रांनो खूप अवघड असतं आणि ते या दादाने करून दाखवलंय. चला कोणाचा मान सन्मान राहिला असेल तर पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करू. चला या आयोजन सगळ्यात सर्व मान्यवर या प्लीज दादा, तुम्ही सर्वांनी पुढे दादा प्लीज, तुम्ही इथे बसा प्लीज दादा, तुम्ही या, तुम्ही देखील या, या सर्व सर्व पुढे व्यासपीठावरती प्लीज. सर्व मान्यवर या व्यासपीठावरती या, खरंच या सर्वांनी व्यासपीठावरती या. बसून या पुढे दादा, काय लागतं या दिवस देवा या बसून या पुढे सर्वांनी.
दीपक बने यांचाही सत्कार होत आहे इथे. समालोचक आपले दीपक बने भरत लाड यांचा सत्कार करतील. दीपक बने सत्कार आहे दीपक बने यांचा. समालोचक दीपक बने भरतला सत्कार करतील. सुंदर असे समालोचक पाहायला मिळाला आज आपल्याला दीपक बने यांच्या माध्यमातून.
Thank you so much. कोणाचा मान सन्मान राहिला असेल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करू. प्लीज वरंडेवाडी संघ, नितीन दादा प्लीज. वरंडेवाडी संघ दादा थोडंसं जवळ या. वरंडेवाडी संघ प्लीज. दीपक दादा, सर्वांनी जवळ या प्लीज. शैलेश, नितीन दादा थोडंसं जवळ या.
संदीप लाड स्टेजवर यायचं. संदीप लाड.
प्लीज संदीप दादा व्यासपीठावरती या. संदीप दादा, थोडं सहकार्य करा सर्व आयोजन कमिटी. चला, इथे कोणाचा मान सन्मान राहिला असेल तर पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आपण जाऊया वैयक्तिक पारितोषिकाकडे. खरंच टीम्स रेडी राहा. चॅम्पियन संघ पाहतो आपण, अमरक संघ, रनर संघ पाहतो, न्यू स्टार क्रिकेट संघ वरणेवाडी. बॅक टू बॅक दोन संघ रनर राहिला. प्लीज वरणेवाडी टीम थोडं पुढे या प्लीज. नितीन, सर्व टीम तुम्ही संपूर्ण पुढे प्लीज. वारंवार सांगण्यात येते आपल्याला. प्लीज शैलेश लाजरेस बाबा, प्लीज थोडे पुढे.
संदीप लाड यांचा सत्कार होत आहे. अध्यक्ष संदीप लाड, गणेश लाड यांचा सत्कार करतील.
तर thank you so much. कोणाचा मान सन्मान राहिला तर पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण जाऊया वैयक्तिक पारितोषिक. टीम एका टीम मानव स्पोर्ट अमरक संघ, दुसऱ्या साईडला न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी. आपण जाऊया सर्वात प्रथम अर्थातच best fielder of the tournament. चला दोन्ही टीम थोडं जाऊया. महेश दादा, best fielder of the tournament अर्थातच कोणता खेळाडू असेल बेस्ट फिल्डर? नक्कीच आपण जाऊया best fielder of the tournament. कोणता खेळाडू असेल बेस्ट फिल्डर जेणे तडून पडून झेल पकडली? चला नितीन दादा, best fielder of the tournament team असेल वरंडेवाडी संघाचा. पाहतोय आपण अजित वरंडे ठरतो या स्पर्धेतील best fielder of the tournament. Nitin दादा लाड प्लीज जायचं. नितीन दादा लाड तुमच्यासाठी बेस्ट फिल्डर. नितीन दादा लाड खरंच टाळ्या होत्या. Best fielder of the tournament, लाजवाब झेल पकडली याने. कौतुक असेल या खेळाडूचं, पडून पडून झेल पकडली होते. Best fielder of the tournament cash दिली जाते. खरंच कौतुक, ट्रॉफी दिली जाते, चमचोरी ट्रॉफी, फोटोशूट केले जाते. नितीन दादा असतील, खरंच कौतुक करावं लागेल या क्षेत्ररक्षणाचं. संघ हारला असेल तर आपल्या संघासाठी 100% दिले. Best fielder of the tournament आपण पाहतोय अजित वरंडेला. आपण नेक्स्ट जाऊया best bowler of the tournament. जेने गोलंदाजी कधीही करत नाही, त्याने गोलंदाजी पहिल्यांदा केली आणि तो पहिल्यांदा गोलंदाजी करण्यासाठी आला. कोण असेल best bowler of the tournament? Any असेल बेस्ट बॉलर?
बेस्ट मिले येऊन इथे बसला, मिले वाटलं बसली झालं. No doubt best bowler of the tournament team Varnewadi संघाचा नसून आमरक संघाचा बकासूर करतोय best bowler of the tournament. खरंच सिरीज गेली, विकेट 6 घेतलेत आणि त्याच्याकडे बेस्ट बॉलरचा किताब झाला. बॅटिंग करतो आज, गोलंदाजी करतो. यायचं प्लीज. आपण पाहतोय अमोलदादा लाड, तुमच्या हस्ते करूया. अमोलदादा लाड प्लीज यायचं आपण, प्लीज यायचं अमोलदादा, थोडंसं वेगाने अमोलला. Best bowler of the tournament. कोणालाही विश्वास नसेल की बकासूर असेल का बेस्ट बॉलर. हो, हाच आहे ज्याने 6 विकेट घेतल्या आणि धावा केला त्या म्हणजे 47, 47 धावा केला तो सहा फलंदाज बकासूर ऑफ the आमरक संघ. याचा प्लीज आता लगेच व्यासपीठावरती सुरेश दादा, अमोलदादा लाड यांच्या हस्ते देऊया आपण best bowler of the tournament. खरंच कौतुक करावं लागेल या टीमचं. ट्रॉफी आपण देतो, फोटोशूट देखील केला जाईल. बकासूर दोन शब्द बोलले जातील. Best bowler of the tournament त्याला टीम आमरक संघाचा एक हार्ड हिटर फलंदाज बकासूर ठरतोय best bowler of the tournament. खरंच बकासूर सोबत दोन शब्द बोलले जातील. आज खूप दिवसांनी एंट्री. बकासूर, काय सांगशील? तू बॅटिंग करतोस, आज बेस्ट बॉलरचा किताब, तुला देखील काहीतरी वेगळं वाटतंय का?
हो, नक्कीच.
काय सांगतो तुझ्या गोलंदाजीमध्ये? बॅटिंग तर करतोस, आज तू ऑलराऊंडर बनलास, best allrounder of the Morna cricket association. काय सांगशील तुझ्या गोलंदाजीबद्दल आणि टीम बद्दल?
टीमबद्दल बोलायचं बोललं तर टीम आमची टॉपचीच आहे आणि गोलंदाजी माझी म्हणजे मी असे सामने काढलेत, म्हणजे भरपूर असे सामने काढलेत, 6 बॉल 6, 6 बॉल 8. त्यामुळे जेव्हा कमी असेल तेव्हा मी नक्कीच स्वतःवर विश्वास ठेवून मी पुढे येऊन बॉलिंग घेतो.
खरंच अजून एक प्रश्न, युवा खेळाडूंसाठी काय सांगतो? तू खूप मेहनत करतो, मी तुला पाहतो सकाळची तू प्रॅक्टिस करतोस. युवा खेळाडूंना काय सांगशील, प्रॅक्टिस किती महत्वाची असते खेळासाठी?
हो, नक्कीच प्रॅक्टिसमध्ये राहा आणि गेमवरती फोकस करा बस.
No doubt. Thank you so much Suraj Pawar. याच पद्धती best bowler of the tournament. Thank you so much. टाळ्या हो त्या सूरजसाठी एकदा. आता आपण जाऊया next best batsman of the tournament. उत्कृष्ट फलंदाज कोण असेल? उत्कृष्ट फलंदाज, best batsman of the tournament mister cricket संघ कोण असेल? Any guesses? Best batsman of the tournament आपण पाहतोय, टीम असेल वर्णेवाडी संघाचा नसून जेने पहिल्या मॅच मध्ये 5 षटकार ठोकले, जयेश मराठे करतोय best batsman of the tournament. यायचं प्लीज युवराज आता निवडून घे प्लीज. आता युवराज यायचं तुमच्या स्थिती. Best batsman of the tournament. खरंच कौतुक असेल जयेश दादा, काय बॅटिंग केली, लाजवाब बॅटिंग यार. आज जयेश दादाने दाखवून दिलं मी पाठी असतो याचं कारण मी पाठी नसतो, मी माझ्या संघासाठी पाठी असतो आणि हा ठरला जातो best batsman of the tournament. खरंच दोन शब्द जयेश दादा सोबत देखील बोलले जातील. काय सांगतो जयेश दा, पहिल्या मॅच मध्ये तुमच्याबरोबर तिघ जण होता आणि पहिल्या मॅच मध्ये तुझी बॅटिंग, काय सांगशील तुझ्या संघाबद्दल आणि तुझ्यावरती विश्वास, पहिल्या मॅच बद्दल काय सांगशील?
आज आमच्याकडे दोन्हीकडे सेम टायमिंगला पहिल्यासारखीच मॅच आली. मागच्या संडे झालं सेम, आज पण तसंच झालं. तिकडे मॅच चालू होती, एक ओव्हर बाकी होती. मला माहीत होतं की 3 ओव्हर संपस्तोपर्यंत माझी टीम कशी पण इथे पोहोचणार. मला फक्त 3 ओव्हर खेळायचे होते.
आणि काय सांगशील तुझ्या बॅटिंग बद्दल? काय सांगशील? तुला विश्वास होता का तू आज अशी बॅटिंग करू शकतोस, 5 षटकार 4 षटकार?
नक्कीच मी करू शकतो, पण माझ्या टीममध्ये चांगले बॅट्समन आहेत. मी त्यांना पहिले प्राधान्य देतो, नंतर मी उतरतो.
खरंच thank you so much Jayesh दादा. खरंच best batsman of the tournament, मनाच्या अंतकरणातून धन्यवाद. चांगले शब्द युवा खेळाडूंना चान्स देणे जयेश दादाने दाखवून दिलंय. Best batsman of the tournament Jayesh Marathe. आता आपण जाऊया नेक्स्ट मान सन्मान, एक चमचमीत ट्रॉफी, अर्थातच मॅन ऑफ the series मालिका वीर. मालिका वीरसाठी कोण असेल? कोणाचं नाव कोणाच्या तोंडात येतोय? मालिका वीर वरंडेवाडी संघ मालिका वीरसाठी back to back, back to back 3 Sunday man of the series ठरला जातो. अर्थातच टीम वरंडेवाडी संघाचा विशाल वरंडे ठरतोय मालिका वीरचा मानकरी. याचा विशाल लगेच प्लीज व्यासपीठावरती. याचा विशाल वरंडे थोडं थोडं करा. मालिका वीरचा किताब दिला जातो विशाल वरंडे यांना. खरंच यायचं प्लीज रामदेवा लाड, रामदेवा लाड तुमच्या हस्ते करूया. मालिका वीरचा किताब देऊया आपण विशाल वरंडे यांच्या. नसेल तो आज, खरंच आपण देऊया मालिका टाळ्या होत्या विशाल वरंडेसाठी देखील. तो आज नसेल पण त्याचा संघ आज टॉप 2 मध्ये असतो. कौतुक करावं लागेल या टीमचं. आणि thank you so much Vishal Varande, चांगला खेळ होता. मालिका वीर विशाल वरंडे ठरतो या स्पर्धेतील. Thank you so much. आपण जाऊया कोणाचं जर खरंच एक चांगली स्पर्धा पाहतो मित्रांनो, एकदा स्पर्धेसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. खरंच लाजवाब आयोजन या स्पर्धेचं लालवाडीने केलं. खरंच आपण आता जाऊया first prize, second prize. Second प्राइजसाठी पोरासाठी संघ कमी पडला, नो डाऊट तो संघ चॅम्पियन आहे. बॅक टू बॅक 2 संघ रनरअप राहिलाय, त्या संघाकडे क्षमता आहे. विशाल वरंडेसारखा एक खेळाडू असेल. अर्थातच या स्पर्धेतील रनरअप संघ ठरतोय न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी. यायचं कॅप्टन आणि संपूर्ण टीम. चला या नितीन, चला शैलेश या प्लीज, नंतर मोबाईल बघा शैलेश, थोडं या व्यासपीठावरती. खरंच नक्कीच संघ तुमच्या देऊया रनरअपचा किताब ट्रॉफी देऊया आपण. खरंच अध्यक्ष महोदय पाहतोय आपण, लालवाडी गावचे अध्यक्ष आपण असते, त्यांच्या हस्ते देऊया रनरअपची ट्रॉफी, चमचमी ट्रॉफी. खरंच कौतुक करावं लागेल या टीमचं. टाळ्या होत्या एकदा न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडीसाठी देखील. चांगला संघ, मजबूत संघ पाहतोय. कौतुक करावं लागेल या टीमचं. खरंच हरला म्हणून कधी तो मैदान सोडत नाही आणि कधी जिंकला म्हणून तो माजून जात नाही, असा एक संघ न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी रनरअप संघ ठरतो या स्पर्धेतील. खरंच thank you so much Nitin, welcome. खरंच बॅक टू बॅक 2 संघ चॅम्पियन संघ पाहतोय. आता आपण पाहूया champion of the champion, who is the champion या शब्दाचा अर्थ समजला आणि या स्पर्धेतील चॅम्पियन संघ पाहतोय. नेहमी आई मानायचा आशीर्वाद त्या संघाच्या पाठीशी असतो. अर्थातच टीम पाहतोय आई मानाई स्पोर्ट आमरक संघ ठरतो या स्पर्धेतील चॅम्पियन संघ. याचा संपूर्ण टीम, चला संपूर्ण सर्व मान्यवरांनी प्लीज.
चला गोविंद दादा मुंबई पोलीस तुमच्या हस्ते देऊया फर्स्ट प्राईजची ट्रॉफी. चला सर्व मान्यवर उठा, सर्वांनी या, सर्वांनी या प्लीज. फर्स्ट प्राईजची ट्रॉफी देऊया आपण. मुंबई पोलीस असतील, खरंच कौतुक करावं लागेल. आज तुम्ही सकाळी 17 वर्ष उपस्थित पाहतोय गोविंद दादा लाड. खरंच जेऊया चॅम्पियन संघ ठरतोय. अर्थातच टीम न्यू स्टार पाहतोय आपण. मानादेश स्पोर्ट आमरस संघ या स्पर्धेतील चॅम्पियन संघ ठरतोय. चला या महेश दादा, चला पुढे या थोडं. चला कॅमेरामॅन सर्वांकडे फोकस करा, नीलूकडे देखील फोकस करा. नीलूने आज विशाल वरण्याची विकेट घेतली आणि मेगा फायनलच्या मॅच मध्ये किताब पटकवलं. नीलूकडे फोकस होते, अक्कीकडे देखील फोकस होते. कॅमेरामॅन अक्की देखील इकडे कोपऱ्यात असेल, सगळ्यांकडे फोकस करा. गणपती बाप्पा, आई विठलाईच्या नावानं, भराडीदेवीच्या नावानं, छत्रपती शिवाजी महाराज की.